अध्यक्ष महोदय, खरं तर महाराष्ट्र राज्यामध्ये कुठेही या ठिकाणी गुटख्याचं उत्पादन होत नाही, परंतु सर्व गुटखा हा परराज्यातून येतो आणि त्यामध्ये बऱ्याच वेळा एफ डी एचे अधिकारी, त्याच पद्धतीनं पोलीसचे काही अधिकारी बऱ्याच वेळा ह्यांचे लागेबांधे या ठिकाणी यांनी संबंधित गुटखा माफियांच्या बरोबर हातमिळवणी केलेली आहे, परंतु त्या अधिकाऱ्यांच्यावर आजपर्यंत कसलीही कारवाई झालेली कधी ऐकवत नाही. फक्त पेपरमध्ये हातमिळवणी केलेले आजपर्यंत ऐकायला मिळालेलं नाही. आणि अन्न सुरक्षा हा एवढा मोठा विषय आहे की या ठिकाणी आज आपण महात्मा फुले जनआरोग्य असेल, मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल, प्रत्येक गोष्टीच्या माध्यमातून या ठिकाणी उपचारासाठी पैसे देत असतो. एवढा मोठा पैसा जी तिकडं आपण लावतो त्याच्याऐवजी अन्न भेसळीच्या विरोधात जर आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं, जे आता सांगितलं एकशे नव्वद आता अधिकारी मी भरलेत, पण हेच उत्तर मागच्या सहा महिन्यापूर्वीचंच आहे. खरं तर या ठिकाणी कॅगच्या रिपोर्टप्रमाणे किमान अकराशे अधिकारी या ठिकाणी नेमले पाहिजेत आणि ह्यासाठी खरं तर अर्थसंकल्पामध्ये फार मोठ्या प्रमाणावर भरीव तरतूद पाहिजे. आरोग्याची तरतूद कमी करायची असेल तर आपल्याला या ठिकाणी या एफ डी एची तरतूद वाढवणे हे फार गरजेचं आहे आणि हा अतिशय म्हणजे गांभीर्याने घेण्यासारखा हा विषय आहे. त्यामुळं आपण ह्या विषयाच्या संदर्भात आपल्याकडे प्रयोगशाळेची तेवढी तरतूद नाही, तर N A B L accredited ज्या काही खाजगी प्रयोगशाळा आहेत त्या ठिकाणी नमुना तपासण्यासाठी आपण आर्थिक तरतूद करणं सुद्धा त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि ते जर केलं तर ह्याला फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गती मिळेल आणि गुटख्याची जी काही बंदी आहे त्याच्यावर चांगल्या पद्धतीने आपल्याला चाप लावता येईल. तर त्या संदर्भात थोडंसं N A B L accredited लॅबच्या संदर्भात त्यांना निधी कसा देता येईल ह्याचं नियोजन आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं करावं अशी माझी मंत्री महोदयांना सुद्धा विनंती आहे. आणि एफ डी एची जास्तीत जास्त या ठिकाणी स्टाफ कसा मोठ्या प्रमाणात वाढवता येईल याचं नियोजन होणे फार गरजेचं आहे.